लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी बीड जिल्ह्याला विकासाच्या राजकारणाचा मूलमंत्र दिलेला होता. त्यांनी बीड जिल्ह्यात कधीही जातीपातीचं व धर्मपंथाचं राजकारण केलं नाही. प्रत्येक समाजाला व घटकाला प्रवाहात आणण्याची त्यांची दूरदृष्टी होती. बीड जिल्ह्यानं देखील साहेबांच्या नेतृत्वावर प्रेम केलं होतं. तिथूनच बीड जिल्हा माझा, मी बीड जिल्ह्याचा हे स्लोगन अस्तित्वात आलं. पुढं मी व प्रीतमताईंनी बीड जिल्ह्यातील प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास करण्याची भूमिका घेतली. त्या अनुषंगानं प्रत्येक खेड्याला आमापासा निधी विकास कामासाठी दिला. त्याची उतराई मतपेटीतून करावी अशी अपेक्षा नामदार पंकजाताई मुंडे यांनी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थ चनई तालुका अंबाजोगाई येथे आयोजित प्रचार सभेत व्यक्त केले. यावेळी विरोधकांच्या जातीपातीच्या राजकारणावर टीका टिप्पणी करत विरोधी पक्षनेत्यांवर पंकजाताईंनी निशाणा साधला. या जाहीर सभेच्या अध्यक्षस्थानी अंबासाखरचे माजी चेअरमन डॉक्टर पांडुरंग पवार हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे, अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रमेशराव आडसकर, माजी पंचायत समिती सभापती नारायणराव केंद्रे, राजेश कराड, हिंदुलाल काकडे, बालासाहेब शेप यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नामदार पंकजाताई मुंडे म्हणाल्या की बीड जिल्ह्याच्या विकासाबद्दल बोलण्यासाठी विरोधकांकडे मुद्दा नाही, त्यामुळे जातीपातीच्या भिंतीमध्ये आम्हाला अडकवण्याचा कुटील प्रयत्न सुरू आहे. जे छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळी त्यांचे मावळे हे अठरा पगड जाती धर्माचे होते. त्यावेळी जातपात पाहिली नाही. त्या अनुषंगाने गेल्या पाच वर्षात आम्ही विकासाचं राजकारण केलं, जातीपातीला थारा दिला नाही. त्या अनुषंगाने गेल्या पाच वर्षात अनेक जाती धर्माच्या नेतृत्वाला काम करण्याची संधी दिली. विकासाची प्रक्रिया गतिमान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला. जिल्ह्यातील बहुतांशी रस्ते हे राज्य महामार्ग आणि केंद्रीय महामार्गाशी जोडले, ज्याचा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे. ग्रामीण भागातील महिला भगिनींचं दुःख हलकं झालं पाहिजे यासाठी केंद्र सरकारनं उजाला योजनेअंतर्गत प्रत्येक घरात मोफत गॅस जोडणी उपलब्ध करून दिली. महिलांच्या डोक्यावरील घागरीचं ओझं कमी करण्याचा प्रयत्न झाला. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात कामं करण्यात आले. विकासाचा अनुशेष गेल्या सत्तर वर्षात शिल्लक राहिला, तो अनुशेष भरून काढण्याचं काम गेल्या पाच वर्षात प्रामाणिकपणे करण्यात आलं. विरोधकांना मुद्दा नाही, राजकारण चुकीच्या बातम्या पेरून लोकांची दिशाभूल करायची हे धोरण त्यांनी आखलेलं आहे. मतदारांनी चुकीच्या प्रचाराला बळी न पडता विकासासाठी आणि आपल्या देशाचं भवितव्य सुरक्षित ठेवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी भाजपला मतदान करावं असं आवाहन नामदार पंकजाताई मुंडे यांनी केलं. तर विरोधी पक्षनेते नामदार धनंजय मुंडे यांच्यावर देखील पंकजाताईंनी शरसंधान साधत जे कुटुंबियांचे होऊ शकले नाहीत ते समाजाचे भले करू शकतात का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला.
यावेळी आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे, रमेशराव आडसकर, नारायणराव केंद्रे, हिंदुलाल काकडे, डॉक्टर पांडुरंग पवार यांची समयोचित भाषणं झाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चनई पंचायत समिती गणाचे सदस्य ॲडव्होकेट सतीश केंद्रे, युवा नेते दीपक शिंदे, उपसरपंच अनिल शिंदे यांच्यासह चनई पंचायत समिती गणातील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमास चनई व पंचक्रोशीतील हजारो महिला, पुरुष, मतदार बंधू भगिनी उपस्थित होत्या. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
तुम्ही शिक्षक कधी विद्यार्थ्याची जात विचारतो का? कोणत्या एखाद्या टेलर पंचवीस लाख बघा, त्यांना चाळीस लाख दिला. काय ते काय नाव रे बेटा? घाडगे, घाडगे घाडगेला चाळीस लाख आणि घुलेला पंचवीस लाख. कोण जातीवाद करताय? मी? शिंदे किती तुम्हाला मिळाला? अरे चार वर्षातला हिशोब करा की. आणि बंधारे, पाणी पुरवठ्याची योजना, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय हे तर मोजत ना तुम्ही. मी बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीचा निर्णय मी घेतला मी. आणि आज आम्ही महाराष्ट्रामध्ये चार हजार ग्रामपंचायत कार्यालय बांधले. या बीड जिल्ह्यात एकही ग्रामपंचायत कार्यालय राहणार नाही असं सगळे ग्रामपंचायत कार्यालय दिले. दोन कोटीच्या पुढे गेलाय शिंदेचा बघा, आणि घुलेला पंचवीसच लाख. आता जाऊ द्या, सगळ्या सर्कलची माहिती घेत नाही, पण मला एवढंच म्हणायचंय तुम्हाला, या तालुक्यामध्ये किमान माझ्या निव्वळ माझ्या खात्यातून शंभर कोटीचे काम नसले झाले, मी म्हणते का तालुका जाऊ द्या या दोन सर्कलमध्ये, तर माझं नाव बदला, माझं नाव गंगूबाई ठकूबाई काही ठेवा बस. अरे एका एका मिनिटाला दहा दहा कोटी रुपये मी या माझ्या बीड जिल्ह्याच्या विकासाला देणार असा मी निर्णय घेतला होता. मला रिकाम टेकडे धंदे करायला आवडत नाही. ते सगळं हा हे काम आहे माझं, हे डोळ्यासमोर आहे तुमच्या. इथे एवढ्या सरपंचांनी सांगितलं, कोणी मराठा असेल, कोणी धनगर असेल, कोणी माळी असेल, कोणी वंजारा असेल, कोणी बौद्ध असेल, कोणी मातंग असेल, कोणी काही असेल, मी कधी विचारलं नाही हो त्याची जात काय. आता आमच्या सचिननी सांगितलं की तुम्ही डॉक्टरकडे गेला तर डॉक्टरची जात विचारता का? तुम्ही शिक्षक कधी विद्यार्थ्याची जात विचारतो का? कोणत्या एखाद्या टेलरकडे कपडे शिवायला गेला तर टेलर म्हणतो का नाही माझ्या जातीचा असला तरच मी शिवणार आहे, तुमच्या शिवणार नाही? असं कुठे होत नाही ना. मग लोकशाहीला हे कशाला जातीचा कलंक लावायचा? का जात विचारायची? गोपीनाथ मुंडेंनी मला कधी जात शिकवली नाही. या मंचावर सगळ्या रंगाचे लोक बसले. कोण आहे सचिन मुळू, कोण आहे रमेश आडसकर, कोण आहे सुनील काका लोमटे. निवडणुकीला उमेदवारी सुनील नगरपालिकेला सुनील काकाची होती की नाही?
अरे काय चाललंय एवढं काम करून? या बीड जिल्ह्यामध्ये पहिला खासदार डॉक्टर साहेब परांजपे होता, परांजपे. या बीड जिल्ह्यामध्ये द्वारकादास मंत्री खासदार होते, म्हणजे ब्राह्मण खासदार झाला, मारवाडी खासदार झाला, कम्युनिस्टाचे बुरांडे साहेब खासदार झाले. या बीड जिल्ह्यामध्ये केशर काकू क्षीरसागर या मायक्रो मायनॉरिटीच्या खासदार झाल्या, जयसिंग गायकवाड, रजनीताई पाटील हे दोन खासदार सोडता अनेक वेगवेगळ्या जातींना खासदारकीची संधी जिल्ह्याने दिली. ह्या जिल्ह्याला कशाला बदनाम करता रे, कशाला बदनाम करता? छत्रपती शिवरायांचं आपण नाव घेतो. छत्रपती शिवरायांनी काय केलं? लढाई कुणाविरुद्ध दिली? आपसातच भांडले का? हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी मोगलांच्या विरुद्ध लढले, मोगलांच्या विरुद्ध लढले. उद्या आपलं भारत पाकिस्तानचं युद्ध झालं तर आपण काय समान काय कोणत्या जातीचे शिपाई सैनिक घ्यायचे असं ठरवणार आहेत का? ते बघणार आहेत का? ह्या काँग्रेसवाल्यांनी मला मुद्दे देऊ नका, मी माझं माझंच भाषण करते, तुम्ही किती चिठ्ठ्या दिल्या तरी मला सवय नाही मुद्दे घेऊन भाषण. या काँग्रेसच्या ब्रिटिशाची अवलाद असलेल्या या काँग्रेसनी हिंदू मुस्लिम भेद केला. आता माझ्या मुस्लिम बांधवांनी माझा सत्कार केला. पहिल्यांदा काँग्रेसला कोणी भक्कम पर्याय मिळाला तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. तर काँग्रेसने प्रचार केला भाजप हे मुसलमानांच्या विरोधात आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या पासून घाबरवून ठेवलं मुस्लिम समाजात आणि उभी उभी पूर्ण उभी रेघ माझ्या देशामध्ये मारली हिंदू मुस्लिम. आणि त्यांचं पिल्लू असलेले राष्ट्रवादी यांनी जातीच्या आडव्या रेघा मारायला सुरू केली. तो धनगर आहे, तो मराठा आहे, तो वंजारा आहे, तो अमुक आहे, तो तमुक आहे. कसे लढणार आहेत तुम्ही? उद्या आपल्या देशामध्ये एखादा आतंकवादाचा मुद्दा आला तर आपला रक्त खवळून उठतं का नाही? प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी सर्जिकल स्ट्राईक केला तर मराठ्यांनी पण फटाके उडवले, वंजारांनी उडवले, धनगरांनी उडवले नाही का? अरे या देशाची एकता महत्वाची आहे. हे सगळे पुढारी, या पुढाऱ्यांना स्वतःच राजकारणाचं फक्त पडलेलं आहे, यांना देशाचं आणि राज्याचं आणि या जिल्ह्याचं काही पडलेलं नाहीये. सुरेश धसांच्या विरुद्ध आमचे बंधू रमेश अप्पा कराड उभे होते. सुरेश धसांच्या विरुद्ध आमच्या रमेश अप्पाला घेऊन उभं केलं, त्यांना एवढं किती त्रास झाला. त्यांनी माझ्याशी बोलले, आम्ही दोघं बोललो. रमेश अप्पांनी फॉर्म बाजूला काढला तेव्हा बातमी आली, पंकजा मुंडेंची जादूची कांडी, धनंजय मुंडेंना धक्का. कोणाला आमदार केलं? सुरेश धसला ना. ते कोण होते? माझ्या भावाचा फॉर्म काढायला लावून सुरेश धसांना आमदार केलं का नाही? जेव्हा भूमिका घ्यायची तेव्हा घ्यायची ना. उद्या रमेश अप्पांना आमदार केल्याशिवाय राहणार नाही, हे तर आजच डिक्लेअर करते, तो विषयच नाही. भविष्यामध्ये जातीचं राजकारण करणाऱ्यांना मला विचारायचंय, या मंचावर असणारे, माझ्याकडे असणारे कोण आहेत? का भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या जातीला महत्व नाही? कोण आहे आर टी देशमुख, कोण आहे आमचे लक्ष्मणांना?
काय चाललंय? मी जर तुमचा विकास करताना जातीचा विचार केला नाही, मी तुमच्या गावापर्यंत रस्ता नेताना जातीचा विचार केला नाही, या लोकांनी बोगस कामं करताना जातीचा विचार केला नाही, यांनी यांच्या कामामध्ये खड्डे खड्डे रस्त्याने ठेवले. कोणत्या जातीचं लेकरू मोटरसायकलवरून पडलं, कोणत्या बाईला रस्त्यामध्ये ऍक्सिडेंट झाला, ह्यांनी कधी बघितलं? रस्त्याच्या दुतर्फा सकाळी सकाळी गेलं तर शौचाला बायका बसत होत्या, डोक्यावरून पदर घेऊन बिचाऱ्या, त्यांची कुचंबना होती. तेव्हा कुणाला वाटलं नाही की हे आपण बदललं पाहिजे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आले आणि स्वच्छता अभियान दिलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आले यांनी त्यांनी उज्ज्वला गॅस दिल्या. माझ्या प्रधानमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही जे इथे महिला बसल्यात, बचत गटाची फार मोठी चळवळ आहे. प्रत्येक गावात बचत गट आणि प्रत्येक गावात बचत गटाच्या हातात आम्ही पैसा दिलाय का नाही बायांनो? माझ्या समोर बसलात माझ्या माता भगिनींनो. आता दुष्काळ पडलाय, तुमच्या हातात पैसा आलाय, नवऱ्यापासून लपवून ठेवा, बिलकुल द्यायचा नाही. बाजाराला बिजाराला चुपचाप ठेवायचा, डाळीच्या डब्यात ठेवायचा, मंदिरात खाली ठेवायचा, कपाटात साडीच्या घडीत ठेवायचा, कुणाला सांगायचा नाही. कधी बाहेर काढायचा? मुलीला शिकवायचं असेल, नवरा म्हणाल मुलीला कशाला शिकवायचं, लग्न करून द्यायचं, तेव्हा तिला शिकवायचं बरं का, मुलीला तिच्या पायावर उभं करायचं, तेव्हा तो पैसा तुम्ही बाहेर काढायचा. म्हाताऱ्याचं दुखलं, म्हातारा म्हणजे नवरा नाही बरं का, सासू सासरे, त्यांचं दुखलं, त्यांचं खुपलं, नवऱ्याच्या डोक्यावर एवढा मोठा प्रश्नचिन्ह आहे की आता मी पैसे कुठून आणू, तेव्हा पैसे बाहेर काढायचे. त्या माऊलीच्या बचतीला या लेकीने न्याय दिला आणि बचत गटाची चळवळ, तीस हजार बचत गट आहेत आज बीड जिल्ह्यात आणि या तीस हजार बचत गटांना अठ्ठावीस कोटी रुपयाचा निधी दिलाय. तुमच्या बायकांकडे पैसे आले तुम्हाला माहीतच नाही. आणि उद्या मग हे सुरू होतं इकडे, बोकड कापतात, कंदुऱ्या करतात, दारू पाजतात. हे होतंय का नाही इलेक्शनमध्ये? आमच्याकडे होत नाही बा. आमची महिला उमेदवार आहे, आम्ही सज्जन माणसं आहेत, सज्जन काम करतो. आमचा भाऊ काही म्हणला अमुक तमुक, आम्ही असले धंदे करत नाही. एक माणूस म्हणला तुम्ही तसला काही करत नाही म्हणूनच लोक तुम्हाला निवडून देणार नाही. गावात होता एक पिताडा, मी त्याला विचारलं काय रे बाबा कधी पार्टी खाल्ली ला तू राष्ट्रवादीची? त्यांनी सांगितलं दोनच दिवसापूर्वी. म्हणलं काय खाल्लं? म्हणलं मटण दिलं मला. म्हणलं राहिलंय का पोटात अजून? असं कसं राहील म्हणे. म्हणलं पाच वर्ष राहतंय ना मटण, राष्ट्रवादीचं मटण पाच वर्ष राहत असेल ज्या अर्थी त्या मटणावर तुम्ही मतदान करणार आहे. पाच वर्ष पोटात राहतंय, भूकच लागत नाही, माणसाला खर्चच पडत नाही, बरोबर आहे ना? असं आहे का? त्यांनी खाऊ घातलेला पाच वर्ष पोटात राहतं का? त्यांनी पाजलेली दारू तुम्हाला पाच वर्ष नशेत ठेवते का? अरे मी दिलेला रस्ता तुमच्या पंचवीस वर्ष डोळ्यासमोर राहणार आहे, मी दिलेलं काम तुमच्या डोळ्यासमोर राहणार आहे.
बत्तीस हजार कोटी रुपये खर्चून या मराठवाड्याला सुजलाम सुफलाम करण्याचा निर्णय मराठवाड्याच्या कॅबिनेटमध्ये झाला. सोळाशे रुपये कोटी रुपये खर्चून आम्ही कृष्णाचं पाणी या माझ्या बीड जिल्ह्यासाठी आणतोय. तर सिंदपणेमध्ये गोदावरीचं पाणी टाकतोय, नदीजोड प्रकल्प करतोय. इस्रायलच्या धर्तीवर बंद पाईपलाईनने आम्ही प्रत्येक शेतामध्ये पाणी देणार आहोत. का नाही जमलं यांना? यांनी धरणं कोरडे ठेवले, माझ्या माणसाचे शेती कोरडी ठेवली, विहिरी कोरड्या ठेवल्या, तलाव कोरडे ठेवले. का नाही जमलं एवढ्या वर्षात? आम्हाला कसं करता आलं? एवढ्या वर्षात ह्यांना का नाही करता आलं? कारण ह्यांना फक्त घरं भरणं माहितीये, लोकांना उल्लू बनवणं माहितीये. त्यांनी तर आम्हाला वेड्यातच घातलं, म्हणजे तुम्ही एवढं पाच वर्षात एवढं दिलं, आम्ही तर सत्तर वर्षात दिलं नाही, तरी पण काय लोक तुम्हाला मतदान देणार आहेत का? म्हणलं ते खरंय बाबा, लोक कशाला आणि कुणाला आणि कशाला मतदान देतील मला माहित नाही. हे माझे पाहुणे आणि ते माझे रावळे. पाहुणे रावळे आहेत ना, बारशाला बोलवा, लग्नाला बोलवा, कार्यक्रमाला बोलवा, जेवायला बोलवा. इथं काय लोकशाहीत पाहुणे रावळे? इथं काय? एखाद्या मुलाने गुन्हा केला आणि तो जर माझ्या पाहुणा रावळा निघाला तर मी त्याला माफ करायचं? हे असलं राजकारण आपल्याला पाहिजे? हे असं आम्ही शिकलो ना. मी अमेरिकेत शिकले, अमेरिकेत राहिले. दोन हजार दोन मध्ये मी वापस आले. दोन हजार दोन पासून मी देशात तिथे मुंडे साहेबांबरोबर काम करते. मला मुंडे साहेबांनी कधी अशी ओळख करून दिली, हा या जातीचा आहे, हा त्या पातीचा. हा आपला सर्व समाज हा विकसित झाला पाहिजे, तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. म्हणून आम्ही इथे नॅशनल हायवे, रेल्वे आणि पाण्याचे प्रकल्प राबवले. पाणीच नाही, रेल्वेच नाही, तर कसला उद्योगधंदा येणार आहे इथे? हे नुसते दरवेळी थापा मारते, एम I D C आणून अमुक करून तमुक करू, काही होणार नाही जोपर्यंत आपण इन्फ्रास्ट्रक्चर आणणार नाही. हे मुलं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही आणलेलं आहे. आता पुढचे टप्पा हा औद्योगिक विकासाचा आहे, एक वेगळ्या विकासाचा आहे, तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि आपला खासदार, आपल्या खासदाराला मत आहे, प्रधानमंत्र्याला मत आहे, हे लक्षात घ्या. उगाच आपलं मत वायाला घालू नका. त्यांना काय करायचं त्यांनी करू द्या, तुमची काय सेवा करणार आहेत करू द्या, पण तुम्ही बटन दाबताना विचार करा, हे मत देशभक्तीला आहे. या लोकांनी सांगितलं, राहुल गांधींनी, काँग्रेसनी, आपला विरोधक राष्ट्रवादी म्हणून मी राष्ट्रवादीवरच बोलते, पण राष्ट्रवादी लोकल पक्ष आहे. चार खासदार असलेला पक्ष ज्याचा एकही खासदार निवडून येईल का नाही याची गॅरंटी नसलेला पक्ष लोकल पक्ष आहे. पण त्यांच्या नेत्यांनी सांगितलं, राहुल गांधींनी, की आमचं जर सरकार आलं तर देशद्रोहाचं कलम आम्ही काढून टाकू. मान्य आहे का तुम्हाला? तुम्हाला मान्य आहे का? हे तरुण मुलांना विचारायले मी. उद्या कोणी तिरंगा पायदळी तुडवला तुम्हाला मान्य आहे? कोणी आपल्या राष्ट्राचा ध्वज जाळला तुम्हाला मान्य आहे? त्याचा अपमान तुम्हाला मान्य आहे? तुम्हाला काय मान्य? किधर गया खान जिसने मुझे हार डाला था? किधर है खान साहब? इधर आओ अमजद पठान, जरा आगे आओ. अरे आओ ना, शर्मा रहे क्यों?
जितना प्यार इस देश से मैं करती हूँ, तुम भी तो करते हो. तुमको चलेगा कोई अपने तिरंगे का अपमान करेगा तो? उस तिरंगे में हरा भी है और केसरिया भी है, है कि नहीं? क्यों हमारे देश के मुसलमानों को बदनाम करते हो? इस देश के लिए जान देने वालों में वो भी शामिल है. त्यामुळे अशा फालतू धंद्यांना तुम्ही आता काही भीक घालणार नाही ते मला माहिती आहे. तुम्ही किती त्यांनी ओरडले जात अमुक तमुक काही नाही. देश बघा, राष्ट्रधर्म बघा, राष्ट्रवाद बघा. राष्ट्रवादाची जागा जातीवादाला घेऊ देऊ नका. हा देशाचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हा सर्वांना आव्हान करते, अत्यंत उमद्या, सुंदर, स्वभावी, गोड देखण्या आमच्या खासदार आहेत. चांगल्या बघायलाही बरं वाटतं, वागायलाही बरं वाटतं, गोड माणूस आहे, गरीब लेकरू बिचारं. तुमचे ग्रामपंचायतमध्ये नाक खुपसणार नाही, कुणाच्या पोलीस स्टेशनला तक्रार करणार नाही, कुणावर खोट्या केसेस करणार नाही. सुखाने राहताल तुम्ही पण आणि आम्ही पण, बरोबर आहे? आणि नाही केलं तर मी आहे, पुन्हा सुखाने राहू देणार नाही कोणी वाकडं केलं तर. कळलं? मला माझ्याकडे बसून तिकडचं करायला मला कळत नाही समजू नका. असं कोणी जर केलं तर त्याला मी क्षमा करणार नाही. कारण हे लेकरू आहे ना, आता बहीण लेकरू असते की नाही, पाचची बहीण, ह्यांचं माहित नाही. तुमच्या ओटीत टाकू, तुमच्यावर जबाबदारी देऊ, या माऊलीवर तुम्ही सांभाळणार, निवडणूक हातात घेणार, घेणार का नाही? हातवर करा बरं, कोण कोण प्रीतम त्यांच्या हातात. बास, तुम्हाला पण चालेल हातवर करा. ए कॅमेरा उधर देखो. मीडिया.